तर कीर्तीकरांनी अमोल कीर्तीकर याच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर त्याचे पडसाद उमटतायत. कीर्तीकरांच्या पुत्रप्रेमावर शिशिर शिंदे कडाडलेत. कीर्तीकरांना आता मातोश्रीवर लोटांगण घालण्याची घाई झाल्याचा टोला त्यांनी लगावलाय.
नाही नाही, अमोल कीर्तीकर 100% जाणार नाही. एकदम कडवट निष्ठावंत आहे तो. आता मी गेलो, माझ्यावर आला असता ना तो. बाकीचे आमचे नेते नाहीत का? एकनाथ शिंदेचा मुलगा त्यांच्यावर आला, रामदास कदमचा मुलगा त्यांच्यावर आला, आनंदराव अडसूळचा मुलगा त्यांच्याबरोबर आला, सदा सरवणकरचा मुलगा त्यांच्यावर आला. अमोल आला नाही माझ्याबरोबर. कडवट आहे तो. तो निष्ठेने उद्धवजींबरोबर थांबलेला आहे आणि म्हणून त्याला या ठिकाणी उमेदवारी दिली. असं तो करणार नाही.
नाही, आज होती सगळ्या घडामोडी. म्हणजे ही कुठली आपसातली स्पर्धा नव्हे, माझे आणि गजाभाऊंची एकमेकांना पदावरून खाली घेतल्यासाठी वगैरे जी स्पर्धा नाही आहे. ही स्पर्धा पक्षात चांगलं वातावरण राहावं यासाठीच सगळ्यांनी प्रयत्न करण्यासाठीची ही स्पर्धा आहे. पक्ष पुढे जावा, आपल्या वक्तव्याने आपल्या कृतीने पक्षाची कोणत्याही प्रकारे हानी होणार नाही याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. आणि त्याच एका भावनेने हे पत्र मी माननीय मुख्यमंत्री आणि पक्षाचे मुख्य नेते एकनाथराव शिंदेसाहेब यांना लिहिलेलं आहे.